नमस्कार, एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश बोबडे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी.
एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्राचे बातमीपत्रामध्ये आपण सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. एम बी न्यूजतर्फे श्री संत गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त सर्व भाविक भक्तांचे आम्ही शब्दसुमनाने आपले स्वागत करतो. आज एकशे अठ्ठेचाळीसवा गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त श्री संत गजानन महाराज मंदिर संताबाई यादवनगर चांदूर रेल्वे येथे भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आलेले आहे. संत गजानन महाराज श्री संत गजानन महाराज हे महाराष्ट्राचेच नाही तर संपूर्ण देशाचे आराध्य दैवत आहे. स श्री संत गजानन महाराज यांची लीला, यांची कृपा व यांच्या श्रद्धेने व गजान गणगण गणात बोते या शब्दाने प्रत्येक भाविकांच्या मनात आज घर केलेले आहे. या निमित्त सर्व भाविकांचे आपण बघू शकतो की महाप्रसादाचा आनंद कशा पद्धतीत आणि किती शिस्त पद्धतीत इथे सुरू आहे.
चला माऊली, शांततेत घ्या.
इथे भव्य दिव्य असा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आपण बघू शकतो की अत्यंत शिस्त पद्धतीत महिलांच्या जेवणाची रांग वेगळी आहे आणि पुरुषांची वेगळी आहे.
दोन डबे डबे भरून घ्या.
ही परंपरा चोवीस वर्षापासून संताबाई यादवनगर इथे सुरू आहे. गजानन महाराजांचा एकशे अठ्ठेचाळीसवा एकशे अठ्ठेचाळीसवा प्रगट दिन आज इथे साजरा होत आहे.
किशोर भाऊ बरोबर आहे ना? ओके. बसा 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 बसा.
येथील एक महत्त्वाची बाब आपल्या निदर्शनास आणून देतो की इथे कोणतेही कोणतेही श्रमदान करताना कोणत्याही श्रमदान करणाऱ्याला इथे मानदान दिलं जात नाही.
पत्राला इकडे तिकडे फेकू नका माऊली. जेवढं लागते पोटात तेवढंच घ्या ताटात, वाया जाऊ देऊ नका. महाप्रसाद आहे हा.
तो त्याच्या मनाने, त्याच्या एकरूप निष्ठेने इथे आपलं श्रमदान करत असतो. इथे इतक्या सुंदर पद्धतीत या कार्यक्रमामध्ये सत प्रत्येक जण मन तनमन धनाने आपले श्रमदान इथे करत असतो.
ए मावशी, त्या शिसावर खेळणाऱ्या मावशी, ए गडबड नका करू, मोडून जाईल तो. सोडलं.
संताबाई यादवनगर येथील श्री समर्थ सद्गुरू संत गजानन महाराज मंदिर येथील कार्यवाहक श्री सुरेशजी तिखे आपल्यासोबत आहेत. जाणून घेऊया आजच्या प्रगट दिनानिमित्त काय सांगाल?
हा चोवीसवा प्रगट दिन आहे श्रींचा. तसंच मी काल आमची शोभायात्रा निघाली, आपली पालखीची मिरवणूक निघाली आणि आज अकरा ते दोन अडीचपर्यंत काल्याचे कीर्तन झाले. त्यानंतर महाप्रसाद सुरू झाला. काला तिचा कीर्तन संपल्याबरोबरच महाप्रसाद सुरू झाला. आणि आता आपण जे तू संकलन करीत आहात ही चौथी पंगत आहे. जवळजवळ आठ ते दहा हजार लोकांचा महाप्रसाद हा रात्री दहा रात्री दहा वाजेपर्यंत इथं चालतो. आणि आता तुम्ही पाहतच आहे, तुमच्या कॅमेऱ्यामध्ये दिसतच आहे लोकं कशी भक्त माऊली. आणि हा महाप्रसाद घेताना ही जी माऊली मंडळी इथे आपल्याला महाप्रसाद घेण्याकरता आलेली आहे, ही आपल्या श्री संत गजानन महाराजाच्या मंदिरामध्ये आलेली पाहुणे मंडळी आहे आणि गजानन महाराजांचे लाडके भक्त आहेत. त्यामुळे त्यांच्या सेवेमध्ये कोणत्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही, त्यांना त्रास होणार नाही, याबाबत आमच्या मंद आमच्या या मंदिर कमिटीचे मंदिर कमिटीचे तसेच आपल्या संताबाई यादव नगरमधील आपले सर्व महिला मंडळी, पुरुष मंडळी, बच्चे कंपनी आटोकाट प्रयत्न करतात की या मंदिरामध्ये येणाऱ्या माऊलींना कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतात आणि सर्वांना महाप्रसाद मिळेल आणि आनंद मिळेल याची म्हणजे जबाबदारीने काळजी घेतात. असंच प्रेम, असाच जिव्हाळा या सर्व लोकांचा. आणि विशेष म्हणजे हे सगळं गजानन माऊलीच्या कृपेमुळं होते, त्यांच्या आशीर्वादामुळं होते. आपण फक्त निमित्त मात्र असतो. असंच सर्वांचं प्रेम राहो आणि हा कार्यक्रम उत्तरोत्तर वाढत जावो अशी मी गजाननाचरणी प्रार्थना करतो. आणि आपणा सर्वांचे, तुमचे सुद्धा एम बी न्यूजचे सुद्धा आभार मानतो की तुम्ही इथे येऊन आमच्या या बातमीचं आम्ही तु संकलन केलं आणि प्रसिद्धीसाठी तुम्ही देत आहात, त्याबद्दल मी एम बी न्यूजचे सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. श्री संत गजानन महाराज की जय.
हे आहे गजानन महाराज मंदिराचे कार्यवाहक. या मंदिराची एक विशेष बाब आपल्याला सांगायची आहे की हा सर्व धर्म समभावचा एक कार्यक्रम असतो. या कार्यक्रमाला कुठलीही राजकीय पाठबळ नसते. ही सर्व समुदायातून होणारा हा कार्यक्रम असतो. भाविक भक्त आहे श्रीमान उमेंद्रजी ढगे, काय सांगाल?
आज संताबाई यादव नगरमध्ये श्री संत गजानन महाराजाचा चोवीसवा प्रगट दिनाचा महोत्सव अतिशय उत्साहात साजरा होत आहे. चांदूर शहरातील त्याचप्रमाणे आज आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील श्रींचे भक्त या ठिकाणी येऊन काल्याचा काल्याचा आस्वाद घेतला, त्याचबरोबर त्यांनी महाप्रसादाचा आस्वाद घेत आहेत. आणि या कार्यक्रमाकरिता संताबाई यादव नगरमधील पुरुष पुरुष महिला बालगोपाल अहोरात्र झटत असतात. त्याचबरोबर चांदूर शहरातील श्रींचे संपूर्ण भक्त या ठिकाणी तुम्ही आता पाहतच आहात की प्रत्येक भक्ताला महाप्रसाद वाटप करीत आहेत. आणि येणारं पुढचं वर्ष हे श्रींचं पंचवीसावं रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
सर्वांना हात जोडून विनंती आहे, माऊली स्वयंपाकघरामध्ये डबे भरून बोलू नका.
त्यामुळे पुढच्या वर्षी यापेक्षा निश्चितच आम्ही एक आगळा वेगळा उपक्रम आणि आगळा वेगळा कार्यक्रम करू आणि तो कार्यक्रम श्रीच्याच आशीर्वादाने होईल अशी श्रीचरणी प्रार्थना करतो.
मी मराठीत बोलून राहिलो, मराठी, उर्दूत नाही, इंग्रजीत नाही, मराठी भाषा, गडबड करू नका. डब्याचा काउंटर लावलेला आहे.
गजानन महाराज की जय.
आपल्यासोबत संताबाई यादव नगर येथील रहिवासी श्री सुनीलजी खेरडे आहेत. काय सांगाल काका प्रगट दिनानिमित्त?
काही नाही, आजच्या या प्रगट दिनानिमित्त या भक्तांचा उत्साह तसेच भक्ती भक्ती भक्तिमानाने करत असलेला हा उत्साह, या सर्वांचे आभार व्यक्त करतो आम्ही आणि दरवर्षीच असा सहयोग करावा त्यांनी आणि या कार्यक्रमाला उपस्थित राहावे हीच विनंती सगळ्यांना.
आपल्यासोबत आहे चांदूर रेल्वेचे नगरसेवक श्री
अमर, काय म्हणतो बाबा, काही ठीक आहे ना तुमची कॉलनी लेना.
श्री हर्षद अशोकरावजी वाघ.
सर्व आता गडबड नाही आहे, तुम्ही उभे राहा.
हर्षददा, काय सांगाल, आपण या कार्यक्रमाला उत्स्फूर्त पद्धतीत उभे आहात?
हे लाईन झाली की बसा. थांबा मग, इथे नका बसू.
सर्वप्रथम सर्व गजानन भक्तांना गजानन महाराज प्रगट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आज आपल्या या प्रगट दिनानिमित्त
आता आम्ही पण एक गजानन भक्त म्हणून इथे मंदिरात आलो असता उत्कृष्ट नियोजन, मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचं इथं वितरण होत आहे.
माननीय वाघमारेजी, सुरेशजी वाघमारे साहेब, माजी खासदार, वर्धा लोकसभा मतदारसंघ यांचं आगमन झालेलं आहे.
सर्व लहान मोठे भक्त स्वतःची इथे सेवा देत आहे, कोणी वाढणं करत आहे, कोणी साफसफाई करत आहे.
मंदिरातर्फे त्यांचं आभार, अभिनंदन, धन्यवाद.
अतिशय उत्कृष्ट आयोजन इथे मंदिरातर्फे करण्यात आलं आहे. याच्यासाठी सर्व मंदिर ट्रस्टींचे किंवा सर्व संतान संताबाई यादव नगरमधील रहिवाशांचे मनापासून अभिनंदन करतो. असेच कार्यक्रम अविरत चालत राहो या शुभेच्छा.
काउंटरवर पावत्या फाडा, ज्यांना द्यायचं असेल तुमची.
चांदूर रेल्वे संत गजानन महाराज मंदिर येथे अनेक नेते मंडळींनी इथे भेट दिलेली आहे, उत्स्फूर्त पद्धतीत भेट दिलेली आहे. अशातच आपल्याला वर्धा लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार श्री सुरेशजी वाघमारे इथे उपस्थित झालेले आहे. त्यांचं स्वागत करताना, उप सत्कार करताना श्री तिखे काका त्यांच्याकडून जाणून घेऊया. संताबाई यादव नगरमध्ये येथे आलेले श्रीमान माजी खासदार सुरेशजी वाघमारे, काय सांगाल सर प्रगट दिनानिमित्त?
आज या प्रगट दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी येण्याचा योग आला. आदरणीय तिघे काकांनी या ठिकाणी स्वागत केलं माझं. बबनराव गावंडे सोबत आहेत, या प्रभागाचे नगरसेवक सोबत आहेत. मी त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि आजच्या या पवित्र दिनी सर्व चांदूर रेल्वे नगरवासियांना शुभेच्छा देत असताना महाराजांची कृपा हे आपल्या नगरवासियांवर राहावी आणि दरवेळेला हा कार्यक्रम ज्या जीवाभावानी आणि समर्पण भावानी या ठिकाणी जो होतो आहे तो खरं म्हणजे या देशाची संस्कृती, या देशाचा धर्म टिकवणारी संस्कृती खऱ्या अर्थानं आज आपण पाहतो ही कुठेतरी मलासुद्धा अशी जाणीव होते. किंवा आम्ही जे आमच्या पूर्वजांनी आम्हाला जे धर्म संस्कृती ही जी सांगितली, मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही यापासून दूर गेलेलो होतो, परंतु एवढ्या मोठ्या उत्साहाने हे सोहळे सादर होत असताना अत्यंत आनंद होतो. आज या ठिकाणी येण्याचा योग आला. मी पुनश्च सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या आपल्यासोबत तसेच आपल्यासोबत संताबाई यादव नगर संताबाई यादव नगर चांदूर रेल्वे या प्रभागातील नगरसेवक निलेश उर्फ पप्पू भालेराव आहेत. पप्पू भाऊ, काय सांगाल आपण याबद्दल?
मी अनेक वर्षापासून हा जो प्रगट दिनाचा कार्यक्रम होतो, त्या प्रगट दिनाच्या कार्यक्रमासाठी येत होतो. पण इथल्या लोकांची जे इच्छा होती का इथं एक जे चांगल्या पद्धतीनं सभागृह व्हायला पाहिजे, तर मी खासदार माजी खासदार साहेबही इथं आहे आणि आमचे प्रतापदादा लाडके जे आमदार आहे आणि त्यांच्या माध्यमातून टी के बापूंना मी सांगतो की इथे सभागृह होण्यासाठी आम्ही तत्पर राहू आणि ते सभागृह येत्या एक ते दीड वर्षात आम्ही पूर्णत्वास आणू एवढी ग्वाही देतो. त्यासाठी जे प्रयत्न करायचे आहे ते प्रयत्न आमचे वाघमारे साहेब करतील, आमचे प्रतापदादा अडसड करतील, अक्काताई रोटे करतील, पण आम्ही तो सभागृह इथं आणू. तुमच्या मागणीनुसार तो इथं पूर्ण होईल आणि चांगल्या प्रतीचा होईल आणि जेवढ्या व्यापक स्वरूपात करता येते त्या व्यापक स्वरूपात करण्याचा आम्ही तो प्रयत्न करू.
श्री संत गजानन महाराज प्रगट दिनाचा कार्यक्रम म्हणजे दरवर्षी आणि वर्षानुवर्ष जे धार्मिक कार्यक्रम आहे ते सुद्धा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चांगले होते. आणि यावर्षी दरवर्षी या ठिकाणचा महाप्रसादाचा कार्यक्रम असो किंवा कोणता भक्तिमय वातावरणाचा कार्यक्रम असो, भागवत कथेचा कार्यक्रम होतो, या ठिकाणी अति मोठ्या प्रमाणात होते. आणि पप्पूदादांनी सांगितलं का या ठिकाणी सभागृहाचं झालं पाहिजे, त्याचा आम्ही पाठपुरावा नगर परिषद मार्फत किंवा आमचे लाडके प्रतापदादा यांच्यामार्फत आम्ही पाठपुरावा करू आणि ते पूर्णत्वाकडे नेऊ अशी मी श्रीचरणी प्रार्थना करतो.
नक्कीच खूप खूप आभार आपले की संताबाई यादव नगरमधील जे आपण बघू शकतो इकडे की भरपूर दिवसापासून प्रलंबित असलेले सभागृह या कामाचं पुनर्वृत्ती करण्यासाठी माननीय पप्पूदादा सुरेशजी वाघमारे यांनी आपल्याला एक खूप मोठा संताबाई नगरवासियांना आनंदाचा शब्द दिला आहे. गजानन महाराज प्रगट दिनानिमित्त अनेक भाविक भक्त आलेले आहेत. तसेच आपल्या इथे भरपूर भाविक भक्त आलेले आहेत. त्यापैकी आपण काही भाविक भक्तांची मनोगत घेऊया. काय सांगाल आज प्रगट दिनानिमित्त? काय नाव आपलं?
सरिता उमेश मुंदडा.
या प्रगट दिनानिमित्त आपण काय सांगाल?
असंच हरवर्षी सगळ्यांचा सहभाग व्हायला पाहिजे आणि हरवर्षी प्रोग्राम याच्याहून बढोतरीवर वा झाला पाहिजे, ही गजानन महाराजची सगळ्यांच्या आमचे मनोगत व्यक्त करत आहे.
राजकीय, सामाजिक व चळवळीतील सगळ्या बातम्या ऐकण्यासाठी एम बी न्यूज म्हणजेच महाराष्ट्राचे बातमीपत्र या चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जेणेकरून जी कोणती न्यूज आली असेल ते आपल्याला नोटिफिकेशन मिळेल.
सावकाश घ्या माऊली महाप्रसाद.
धन्यवाद. मी मंगेश बोबडेसह अमोल मसतकर, एम बी न्यूज.
ज्यांना कोणाला या कार्यक्रमाकरता वर
ही होती आजची विशेष बातमी. अशा विशेष बातम्या मिळवण्यासाठी आजच एम बी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्राला लाईक करा, सबस्क्राईब करा. मी मंगेश, धन्यवाद. भेटूया एका पुन्हा नवीन बातमीमध्ये.